SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. संत तुकाराम महाराजांची नगरी समजली जाणाऱ्या dehuत संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज ह भ प शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केलीये. आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचा अंदाज आहे. या घटनेमुळे dehu गावावर शोककळा पसरलीये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार shirishmharaj यांनी आज सकाळी साडेआठच्या सुमारास राहत्या घरी उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केलीये. आर्थिक विवंचनेतून ही आत्महत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. वीस फेब्रुवारीला त्यांचा विवाह होणार होता. shirishmharaj यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या करत असल्याचा उल्लेख केलाय. shirishmharaj हे संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज होते. तसेच त्यांचे निगडी येथे इडली उपहारगृह देखील होते. त्यांच्या पश्चात आई आणि वडील असा परिवार आहे. नुकताच त्यांचा टिळा झाला होता. वीस फेब्रुवारीला मोरे यांचा विवाह होणार होता. आत्महत्येच्या घटनेमुळे dehu गावावर शोककळा पसरलीये. घटनेचा अधिक तपास dehu road police करत आहेत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.